राज्यात अवैध गुटखा, सुगंधित तंबाखू, पान मसाला, खर्रा मावा यांच्या विक्रीला आळा घालण्यासाठी आता कठोर पावले उचलली जाणार आहेत. या अवैध व्यवसायातील मुख्य सूत्रधारांवर आणि गुटखा कंपनीच्या मालकांवर थेट मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कारवाई करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी घेतलाय. मंत्रालयात 2 दिवसांपूर्वी झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. गुटखा विक्रीचे रॅकेट परराज्यातूनही जोमात सुरू असून त्यात काही शासकीय अधिकारीही सामील असल्याचे उघडकीस आले. या रॅकेटमध्ये जे शासकीय अधिकारी सहभागी आहेत त्यांना मी अजिबात सोडणार नाही, त्यांच्यावरही कडक कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा झिरवाळ यांनी दिलाय. अवैध गुटखा निर्मितीत माणसे जाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या लाकडाला सुपारीचा आकार देऊन त्याला रंग व केमिकल लावून सुगंधित केले जात असल्याचे धक्कादायक वास्तव त्यांनी समोर आणले. हा केवळ अवैध व्यवसाय नाही, तर तरुण पिढी आणि शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणारा गंभीर गुन्हा आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.